जलजीवनच्या घोटाळ्यावर भाजपची बोलती बंद. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. palghar जिल्ह्यात आदिवासी लोकवस्ती मोठ्या संख्येने आहे. दुर्गम परिसरात जगणारा आदिवासी कष्टकरी जलजीवनच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेमुळे पाणी टंचाईच्या समस्येतून मुक्त होणार होता. परंतु जिल्हा परिषदेतील सत्ताधारी पदाधिकारी, पालकमंत्री आणि पाणी पुरवठा मंत्री यांनी जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनेतील घोटाळ्यावर याआधी आणि आता निवडणूक प्रचारातही तोंड उघडलेलं नाही. दुर्दैव म्हणजे जलजीवनमधील घोटाळ्यावर भूमिका घ्यायलाच भाजप घाबरत आहे. अधिकारी आणि ठेकेदारांनी तोंड उघडलं तर भाजप अडचणीत येईल इतकी विदारक परिस्थिती आहे. कमालीच्या भ्रष्टाचारामुळे आदिवासींचा जिल्हा असूनही आदिवासींशी संबंधित असलेल्या जलजीवनच्या पाणी पुरवठा योजनाच्या घोटाळ्यावर न बोलण्याची भूमिका भाजपने घेतलेली आहे. यावरील अधिक तपशील जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. भाजपने palghar लोकसभा प्रवासाला सुरुवात केल्यानंतर पहिल्यांदा लाभार्थ्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. लाभार्थ्यांचे संख्याबळ एकत्र करून भाजपला palghar लोकसभा जिंकण्याचं गणित जुळवायचं होतं. परंतु भाजप राम मंदिर आणि कलम तीनशे सत्तर या दोन मुद्द्यांच्या पलीकडे प्रचारात बोलत नाही. भाजप महायुती palghar जिल्हा वगळता महाराष्ट्रात ज्या ज्या जिल्ह्यात प्रचार सभा होते त्या ठिकाणी त्या जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेअंतर्गत किती कुटुंबांना नळाद्वारे पाणी पुरवठा करण्यात आला याची आकडेवारी आवर्जून सांगते. परंतु vasai च्या प्रचार सभेत अमित शहा यांनी जलजीवन मिशन अंतर्गत palghar लोकसभेतील किती कुटुंबांना नळाद्वारे पाणी देण्यात आले तो तपशील सांगितला नाही. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डहाणू जलजीवनच्या संदर्भात राज्य पातळीवरची आकडेवारी सांगितली. मात्र तेच देवेंद्र फडणवीस palghar जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनांमध्ये गेल्या तीन वर्षात काय प्रगती झाली, palghar जिल्ह्यात किती कुटुंबांना नळाद्वारे पाणी देण्यात आलं यावर देवेंद्र फडणवीस बोलू शकलेले नाहीत. जलजीवन मिशनचे जिल्हास्तरीय समितीचे अध्यक्ष आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे सध्या palghar लोकसभेचे प्रमुख आहेत. परंतु आदिवासींच्या पिण्याच्या पाण्याचा हक्क हिरावून घेणाऱ्या महाभ्रष्ट आणि घोटाळ्याचा हेडमास्तर गंगाधर निवडंगे यांची साधी बदली करण्याची भूमिका पालकमंत्री अद्याप घेऊ शकलेले नाहीत. विक्रमगड विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा जे संपूर्ण प्रचारात जलजीवनमधील घोटाळ्याच्या मुद्द्यावर चकार शब्द बोलू शकलेले नाहीत, ते उद्या आदिवासींच्या इतर प्रश्नावर काय बोलणार? palghar लोकसभेमध्ये भाजपला आदिवासींची मतं हवी आहेत, परंतु त्याच आदिवासींना नळाद्वारे पाणी देण्याची भूमिका भाजपकडून घेतली जात नाही, असं विदारक चित्र राजकीय पटलावर स्पष्टपणे दिसत आहे. जिल्हा परिषदेमध्ये भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे, केंद्रामध्येही भाजपची सत्ता आहे आणि आता palghar लोकसभेत निवडणुकीची प्रक्रिया सुरू असून भाजपच्या प्रचाराची धुरा घोटाळेबाज ठेकेदारांच्या हातात आहे. ज्या ठेकेदारांनी काम न करता बिलं काढली आहेत ते ठेकेदार आता प्रचाराची जबाबदारी सांभाळत आहेत.
पक्षाचं नेतृत्व भ्रष्ट ठेकेदार करत असल्यामुळे पक्षात आता नीतिमत्ता राहिली नाही, प्रामाणिकपणा राहिला नाही आणि खऱ्याची किंमत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया संघासाठी आणि भाजपसाठी काम करणाऱ्या वयस्कर नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. एकूणच भ्रष्ट ठेकेदारांच्या हातात आता भाजपचे भविष्य आहे, कारण भाजपने जलजीवनच्या पाणीपुरवठा योजनेतील घोटाळ्यावर न बोलता फक्त आदिवासींची मतं मिळवण्याची भूमिका घेतली आहे. यावरील तुमचं मत कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Live सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.